तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर मी कोमल तुमचे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे असे मनापासून स्वागत करते. तर बघा, आपण आज जे आहे तर ते रानभाजीची रेसिपी बघणार आहोत. तर ही जी ranbhaji आहे तर ही आहे फांजीची भाजी. तर ही बघा, ह्या भाजीची वेल असते आणि ही भाजी जी आहे तर ती वेल असते, त्यामुळे ती कोणत्याही झाडावरती तुम्हाला इझिली सापडून जाईल. ही 12ही महिने असते, पण नॉर्मली पावसाळ्यात जी आहे तर तिची खूप छान अशी जी फूट आहे तर ती झालेली असते. आणि बघा, ह्या ज्या रानभाज्या आहेत अशा नवीन नवीन, त्या तुम्ही आवर्जून खा, कारण की त्या केमिकलयुक्त असतात आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. त्या वर्षातून एकदाच भेटणाऱ्या ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या असतात. तर बघा, ती छानपैकी आपल्याला निवडून घ्यायची आहे आणि निवडून झाल्यानंतर ती पानं 4 ते 5 पानं सोबतच घेऊन आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. तर ही भाजी कशी ओळखायची त्यासाठी मी तुम्हाला एका साईडला बघा आता भाजीचा वेल दाखवत आहे. तर तो वेल तुम्ही बघून त्या झाडाची पानं जी आहेत तर ती ओळखू शकता. तर अशा पद्धतीने ही जी भाजी आहे तर ती सगळी कट करून घेतलेली आहे. तर बघा, ह्या भाजीची आपण सुकी भाजीसुद्धा करू शकतो किंवा मग आपण ज्याप्रमाणे कोथिंबीरच्या वड्या करतो किंवा आळूच्या, तर त्या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. पण नॉर्मली काय होतं, ही पानं खूप सारी छोटी असतात, त्यामुळे आपण ज्या पद्धतीच्या कोथिंबीरच्या वड्या करणार आहोत करतो तर त्याच पद्धतीने ह्या पानांच्या जे आहे तर त्या वड्या करून घेणार आहोत. तर बघा, ही जी भाजी आहे तर हिला आमच्याकडे फांज बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बघा, ह्या भाजीची पाने आणि मुळे आहेत तर त्या औषधात वापरली जातात. आणि ह्या भाजीच्या पानांमध्ये अतिशय पौष्टिक खनिजयुक्त अशी जी पाने आहेत तर ती असतात. लहान मुलांच्या अंगावर जर पुरळ वगैरे उठल्या तर तुम्ही ह्या पानांचा रस किंवा त्याच्या फांद्यांचा जो रस आहे तर तो चोळतात आणि खोकला, मलेरिया, डोकेदुखी व त्वचेवरील कोणत्याही रोगासाठी ही जी भाजी आहे तर ती उपयुक्त आहे. तर बऱ्यापैकी जे आदिवासी लोक आहेत तर त्या आदिवासी लोकांना ही जी परंपरा आहे तर ती माहीत आहे किंवा ह्या ज्या रानभाज्या आहेत तर त्या मोठ्या प्रमाणात खाल्ल्या जातात. त्याच्यामुळेच की आपली जी जुनी परंपरा म्हणजेच की जे जुने आपले वाडवडील आहेत तर ते कधीही आजारी पडत नाही किंवा आपल्यासारखे जे आजार आहेत तर ते सुद्धा त्यांना उद्भवत नाही. तर ही भाजी जर तुम्हाला कुठे भेटली तर ती नक्की आवर्जून खा. तर ती कशी ओळखायची यासाठी मी तुम्हाला वरती पुन्हा एकदा त्या भाजीचा फोटो देते की जेणेकरून तुम्ही ओळखू शकाल. तर बघा, ती कापून झाल्यानंतर किंवा चिरून झाल्यानंतर आपल्याला 2 पाण्याने या पद्धतीने वॉश करून घ्यायची आहे ती भाजी. आणि छान अशी धुतल्यानंतर ती आपल्याला परत पिळून घ्यायची आहे ती भाजी. तर बघा, ही जी भाजी आहे तर ती वावराच्या कडेला किंवा शेताच्या कडेला किंवा बांधाला तुम्हाला इझिली भेटून जाईल. आणि ही भाजीची वेल असते म्हणून किती परोपकारी म्हणजेच की दुसऱ्या झाडावरती ही ह्या फांदीची जी वेल आहे तर ती पसरलेली असते. आणि ह्या झाडाचे जे खोड आहे तर ते गोलाकार मऊ करड्या रंगाचे असते. अनेक फांद्यांना त्याचा उपयुक्त असतो. तसेच फांद्या इतर झाडावर पसरणाऱ्या तसेच भागावर नाजूक मऊसर अशी लव असते. तर ह्याची जी वेल आहे तर त्या वेलीचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं आहे की ते कसे ओळखायचे. पानांच्या वरील पृष्ठभाग जो असतो तर तो गुळगुळीत असतो, तर खालील भाग नाजूक लवयुक्त असतो. म्हणजेच ह्या पानांना सुद्धा खालून थोडीशी अशी लव जे म्हणतो आपण तर ती सुद्धा आपल्याला बघायला भेटते. तर ह्या भाजीची फुले आहेत तर ते जुलै ते सप्टेंबर या दरम्यानच येतात आणि साधारणतः दुपारनंतर फुले कोमेजून तपकिरी रंगाची होतात. म्हणजे जेव्हा सकाळी फुलतात तेव्हा ती पांढऱ्या रंगाची असतात. तर इथे बघा भाजीची तयारी करायला मी सुरुवात केलेली आहे. तर इथे घेणार आहोत आपण जिरं आणि जिऱ्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत ओवा. तर बघा ज्याप्रमाणे आपण कोथिंबीरच्या वड्या करायला घेतो सेम तशीच प्रोसेस आहे. फक्त तुम्ही जर कोथिंबीरच्या वड्यांमध्ये तीळ टाकत असाल तर ते यामध्ये टाकायचे नाही आहेत. तर इथे बघा मी आता घेतलेला आहे भरपूर असा लसूण. तर कोणत्याही भाजीला किंवा कोणत्याही वड्या करताना तुम्ही भरपूर असं त्यामध्ये लसूण घालायचं आहे. त्यांनी आपल्या जी अन्नपदार्थाची जी चव आहे तर ती खूप सारी वाढते आणि शरीरासाठी सुद्धा खूप सारा लसूण जो आहे तर तो पौष्टिक असतो. आणि इथे घ्यायच्या आहेत मिरच्या. तर बघा तुमच्या तिखटाप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे मिरची जी आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही किती तिखट खाता याच्यावरती ते डिपेंड आहे. तर बघा हे जे आहे तर ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर ती स्वच्छ धुतलेली जी भाजी आहे तर ती भाजी मी या ठिकाणी घेतलेली आहे. तर बघा आपण जे आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे तर ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर त्याच्या अगोदर मी यामध्ये टाकलेलं आहे मीठ. तर हे जे मीठ आहे तर ते आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. आणि पाव चमचा जो आहे तर पाव चमचाचा अर्धा चमचा मी यामध्ये टाकलेली आहे ती हळद. आणि आता बघा हिरवी मिरचीची प्रत्येकीला सवय नसते, तर हाताची आग होऊ नये यासाठी आपलं जे तेल आहे तर ते या पद्धतीने हाताला अगोदर चोळून घ्यायचं आहे की जेणेकरून हाताला मिरची लागून हाताची आग होऊ नये यासाठी. तर अशा पद्धतीने जी आपण आता पेस्ट केली होती किंवा मिरची जी आहे ती बारीक केलेली होती तर ती या पद्धतीने आपण आता त्या फांजीच्या भाजीला जी आहे तर ती सगळ्याला चोळून घेणार आहोत. नॉर्मली काय होतं बघा, आपण जेव्हा कोथिंबीरच्या वड्या करतो तर तेव्हा खूप सारं जे बेसन आहे तर ते टाकलं जातं. तर ह्या भाजीमध्ये आपल्याला खूप सारं टाकायचं नाही आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, मिरची जी आहे तर ती सर्वात प्रथम सगळ्या भाजीला लागेल यासाठी ती चोळून घेणार आहोत. तर या ठिकाणी बघा तुम्ही बाजरीचं सुद्धा पीठ घेऊ शकता. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, तर ते घेतलेलं आहे. ही जी वाटी आहे तर ती पाव वाटी आणि तुम्ही ज्वारीसोबतच बाजरीचं सुद्धा टाकू शकता. बाजरीच्या पिठाने खूप छान चव येते त्याला. तर त्यामध्ये आता आपल्याला लागेल त्या प्रमाणात टाकायचं आहे बेसन पीठ. तर बघा खूप असं घट्ट किंवा खूप असं पातळ किंवा खूपच बेसन या पद्धतीने आपल्याला करायचं नाही आहे. तर बघा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कमेंट्स करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर बघा चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन की म्हणजेच घंटीचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहीन आणि व्हिडिओ शेअर केल्यानंतर तो लगेच तुमच्यापर्यंत येईल यासाठी. तर बघा, ह्या ज्या रानभाज्या आहेत तर ह्या आदिवासी भागातली जी आहे तर ती परंपरा आहे. तर आमच्या गावाकडे माझी आजी, तर माझ्या आजीनेच हे जे आहे तर ते खायला किंवा करायला शिकवलेलं आहे. आमच्या गावाकडे खूप साऱ्या अशा ज्या रानभाज्या आहेत किंवा गोष्टी आहेत त्या खूप खाल्ल्या जातात आणि ही जी आहे तर ती वाडवडिलांचीच परंपरा आहे. तर मी जर आता कधी जर आधीमध्ये गावी गेली तर आमची आजी आणि तिच्या थोड्याफार रेसिपी किंवा आजीबाईचा बटवा ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हालासुद्धा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या माहीत होतील यासाठी. सो चला, बऱ्यापैकी जे आहे तर ते आपलं आता जे मळून झालेलं आहे किंवा एकत्र करून झालेलं आहे तोपर्यंत मी ठेवलं होतं पाणी तापायला. तर बघा, इतक्या क्वांटिटीमध्ये आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे बेसन आणि आपण ज्या पद्धतीने कोथिंबीर वड्यासाठी गोल करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला याच्यासुद्धा गोल करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने केलेले आहेत ते. तर बघा, तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की आवर्जून खा. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खनिजे आणि लोह आढळतात. परत त्वचा रोगासाठी सुद्धा खूप अशी फायदेशीर ही जी भाजी आहे तर ती मानली जाते. तर बघा, याची जर तुम्हाला अजून एक रेसिपी हवी असेल की आपण ज्या पद्धतीने मेथीची किंवा तांदूळाची भाजी करतो तर त्याच पद्धतीने याचीसुद्धा भाजी करायची असते, तर तीसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता किंवा ट्राय करून बघा, खूप छान लागते तीसुद्धा भाजी. तर अशा पद्धतीने ज्या आहेत तर त्या मी सगळ्या ज्या होत्या वड्या तर त्या करून घेणार आहेत. तर सगळ्यात प्रथम आपल्याला त्या घ्यायच्या आहेत भाजून. तर त्या आता शिजून झाल्यानंतर आपण तव्यावरती अशा पद्धतीने भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग तेलामध्ये आपण ज्याप्रमाणे डीप फ्राय करतो तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, काय हरकत नाही आहे. तर याची टेस्ट जी आहे तर ती खायला खूप छान लागते. सो तुम्हीसुद्धा एकदा नक्की कधीतरी ह्या ज्या रेसिपी आहे तर त्या करून बघत जा आणि खात जा. सो चला, आता आपण भेटूयात पुढच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि अशाच रानभाज्या ज्या आहेत किंवा रेसिपीसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा की जेणेकरून ज्या रानभाज्या आहेत तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील आणि तुम्हीसुद्धा ह्या गोष्टीचा आनंद घेऊ शकाल यासाठी. सो चला, मी आता छान अशा भाजून घेणार आहोत जेवायला. सो हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला.